13 तारखेला आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे आधारवड आदरणीय शिवशरण आण्णा बिराजदार पाटील साहेब यांनी सूचना दिल्या की अण्णांचे गुरु जे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि मग त्या वाढदिवसाच्या निमित्त एखादा चांगला कार्यक्रम तुम्ही घेणं अपेक्षित आहे असं अण्णांनी फोनवरून आम्हाला सूचना दिल्या. वेळ कमी होता तरी देखील आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांनी, आमच्या संस्थेचे सचिव ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील साहेब आहेत, या सर्वांनी मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं, त्यामुळं या कार्यक्रमाचं नियोजन करता आलं. आजच्या या स्वयंरोजगार मेळाव्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माजी शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे साहेब या ठिकाणी स्वागत करतो. तसेच विदर्भ कोकण बँकेचे आमचे मार्गदर्शक आमने साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी स्वागत करतो. याचे जे सचिव ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आमचे ज्येष्ठ बंधू मार्गदर्शक प्राचार्य पांढरे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी शाळेच्या वतीने स्वागत करतो. त्याच नंतर आमचे दुसरे ज्येष्ठ बंधू राजू बिराजदार सर जे नेहमीच आम्हाला सहकार्य करतात ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी शाळेच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे एक चळवळीतला कडवा नेता श्याम धुरी सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी शाळेच्या वतीने स्वागत करतो. तसेच या भागातील धडाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता गरजू लोकांना सहकार्यासाठी सदैव तत्पर असणाऱ्या आमच्या भगिनी निलिमाताई शितोळे यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे मार्गदर्शक अशोक भांजे साहेब यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पुढं सर. संजय म्हणून कोण तर आहे.
मॅडम पुढे सर. की आजच्या कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ते वृक्षाला पाणी घालून करावी असं मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. त्याचबरोबर आमचे मित्र आहेत गणेश आहेत, आशुतोष आहेत, त्यांनी पण मंचावर यावं असं त्यांना मी विनंती करतो. शाळेच्या मुख्याध्यापिका बिराजदार मॅडम यांनी देखील मंचावर यावं अशी त्यांना विनंती करतो. शाळेचे स्टाफ सपाटे सर, चव्हाण सर या या.
मॅडम खंदारे मॅडम ज्या सहाय्यक आयुक्त आहेत त्यांना विनंती करतो की उपस्थित सर्व पालकांना मार्गदर्शन.
आजचा प्रोग्राम स्टेजवरील मान्यवर आणि आपण सगळ्या जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, एक महत्त्वाचं असं आहे की आपण राजकीय व्यक्ती म्हणलो की विचार करतो की तिथं राजकारण बाकीच्या गोष्टी असतात, पण मी पहिल्यांदाच अशी एक शाळा बघितली की जी आपल्याकडचे मंत्री आहेत त्यांच्या नावाची आहे, माननीय श्री नामदार गणेश नाईक साहेबांचं. त्यांचं माझं आम्ही पुण्याला असताना एकदा मीटिंग असताना परिचय झालेला होता. अशा कमी व्यक्ती किंवा कमी जे सामाजिक कार्याला पहिल्यांदा महत्त्व देतात. प्रथमतः मी आमच्या कार्यालयामार्फत आणि ह्या स्टेजच्या माध्यमातून माननीय नामदार श्री गणेश नाईक साहेब आहेत, वनमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर आले आणि मला म्हणले की मॅडम प्रोग्राम घ्यायचा आहे. मी तारीख बघितली आणि सरांना म्हणलं कसं शक्य आहे, आत्ताच माझा मेळावा झालाय, माझं टार्गेट पण दक्षिण उत्तरचं पूर्ण झालेलं आहे. मग आम्ही मधला पर्याय काढला की आपण स्वयं की ज्याच्यातून आणि रोजगार मेळावा पण घेऊया की ज्याच्यातून प्रत्येक महिला असेल किंवा प्रत्येक पुरुष असेल की जगण्यासाठी आवश्यक आहे अर्थार्जन करणे. जेव्हा अर्थार्जनाचा प्रश्न येतो, जेव्हा पैसा असतो तिथंच सलाम केला जातो. छोटासा उद्योग करू शकता. आमच्यासारखे कौशल्य विकासचे जे प्रशिक्षण आहेत अगदी 2-2 3-3 महिन्याचे प्रशिक्षण आहेत. साधारणपणे तुमचं ब्युटी पार्लरचं आहे, शिलाई कामाचं आहे, AI technology सारखं केलंय, सोलर पंप सारखं आहे, इलेक्ट्रिशियन सारखं आहे. न्यूक्लिअर फॅमिली आले तर त्यावेळेला कन्सेप्ट आता अशी आहे की नवरा जरी कमवत असेल तरी महिलांनी हातभार लावला पाहिजे, हे सगळ्यांना मान्य आहे. मग हा हातभार कसा, तर मी छोटासा व्यवसाय करून मला जेवढा वेळ मिळतो तेवढ्यात मी व्यवसाय छोटासा करून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करेन. मग हे कधी कसं शक्य आहे? इथं महामंडळ आलेले आहे, त्याबरोबर कौशल्य विकासचे प्रशिक्षण आहे, याच्यातून आपण हे साध्य करू शकता. तर फक्त मी आपल्याला ह्या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांचे अक्षरशः आभार मानेन. हा जो प्रोग्राम आहे तो अक्षरशः इन व्हेरी फ्यू मिनिट्समध्ये ठरलेलं आहे. सर आले, माझ्याकडे बोलले, आम्ही गाडी काढली, हे बघितलं आणि डन म्हणलं आणि कामाला सुरुवात केली. असं साहेब आपल्याला आपल्याला आयुष्यामध्ये करावं लागेल. जिथं चांगली संधी मिळेल तिथं काम करायला पाहिजे आणि काम केलं नाही तर तुम्हाला आयती भाकर कोणी आणून देणार नाही. आपण तिथपर्यंत गेल्यानंतर आपण म्हणतो, काय रे बँकेत गेलो पण बँकवाल्याने मला विचारलं पण नाहीये. अरे तुमचं जरा क्रेडिट करा, तुमचं क्रेडिट करा आणि त्याच्याकडे जाताना ना तुमचं पासबुक घेऊन जावा. तुमचा धंदा आहे ना ते सगळं काय बोलून जाईल, तुम्हाला कशाचीही गरज भासणार नाही. त्याच्याकडे हातभार लागतो आणि तिथे शासन आहे किंवा बँका आहेत, महामंडळ आहेत, रोजगार देणाऱ्या संस्था आहेत. तर आपली गरज काय आहे आणि आपण कुठं जायला पाहिजे हे मला वाटतं आजचं जे स्टेज आहे हे तुम्हाला सांगेल निश्चित. मी पुन्हा त्या शाळेचे जे संस्थापक आहेत आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज हा प्रोग्राम घेतला आणि आम्हाला संधी दिली त्याच्याबद्दल मी आपले आभार मानते.
सगळ्यात महत्त्वाचं मॅडम, हे माझ्या माता भगिनी सकाळी 10, 10:30 वाजल्यापासून आलेले आहेत. आपण जो इथं मेळावा घेतोय त्यातून आता तुम्ही सांगितलं की इथं आल्यानंतर आपल्याला ते कौशल्य विकसित आहे शिक्षणाबद्दल, पण इथं आपण जो मेळावा घेतोय त्याचा काय त्यांना फायदा होणार आहे? मी पुन्हा मॅडमला विनंती करेन की या माता भगिनी ज्या सकाळपासून बसलेल्या आहेत त्यांच्यासाठी आता आपण त्यांना काय देणार आहोत?
महामंडळ आहेत,
महामंडळ त्यांना आर्थिक मदत करणार आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी आपण काय करू शकू?
ज्या ज्या कास्टच्या आहेत तर महामंडळाचं जे आहे त्या महामंडळाकडे नावनोंदणी करायची, त्याच्यानंतर त्यांच्याकडे अप्रोच व्हायचं आणि त्याच्यानंतर बँक प्रकरण करायचं आणि पुढची कोणती भूमिका काय ते महामंडळ सगळे सांगतात.
हा बर.
नाईक साहेबांचा वाढदिवस साजरा एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरा करत आहात. या ठिकाणी उपस्थित असलेल्या खंदारे मॅडम, आयुक्त आणि सर्व व्यासपीठ, सर्वांचं नाव घेत नाही आहे आणि सर्व उपस्थित बंधू भगिनी, कारण खूप वेळ झालेले आहे. या शिबिराचा मुख्य उद्देश म्हणजे स्वयंरोजगार कशा पद्धतीने करता येतो, काय काय करता येतो हे सर्व आपल्याला सांगायचं होतं, परंतु वेळेअभावी जास्त काही सांगितले नाही. परंतु प्रत्येकाने यातनं फक्त एवढंच धडा घेऊन जायचं आहे की
काही स्टॉल आहेत सर,
हा स्टॉल उभारणार आहे. त्या स्टॉल पाशी जाऊन आपण तुम्हाला जास्त वेळ मिळावा म्हणून आपण इथला कार्यक्रम अगदी थोडक्यात आपण घेतोय. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एखादा एक रोजगार निर्मिती करायचा असेल तर कशा पद्धतीने निर्मिती करावा, कारण म्हणजे त्याचं प्रशिक्षण सुद्धा त्यांनी देण्यात येणार आहे आणि इथं तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्या मार्गदर्शनाचा आपण लाभ घ्यावा आणि स्वयंरोजगार आपण निर्माण करावा या प्रकारचा खरोखर म्हणजे या संस्थेच्या वतीने एक आणखीन एक दुसरा म्हणजे लोकमंगलला की या फाउंडेशनला सुद्धा येथील सर्व विद्यार्थी शिक्षकांनी मिळून की त्यांना अन्न सुद्धा पुरवठा केलेले आहेत, म्हणजे तांदूळ त्यांना दिलेले आहेत, त्यांनी गहू डाळ सर्व दिलेले आहेत. तर याचे सुद्धा एक आदर्श आपण घेण्यासारखा आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला एक संदेश या व्यासपीठावरून देण्यात येतील की अशा प्रकारचा नवीन नवीन उपक्रम हे सुरू करण्यासाठी हे गणेश नाईक शाळेकडे पाहावं असं मला वाटतो. पोलके सरांच्या मार्गदर्शनाखाली अगदी 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम इथं आयोजन केला. वास्तविक पाहता अण्णांचा माझा चर्चा झाली परवा दिवशी काय करता येतील की त्यांनी ताबडतोब सांगितलं आणि लगेच ते इम्प्लिमेंटेशन केलं. खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने केलं. त्याबद्दल त्या सर्व स्टाफ मुख्याध्यापक सह सर्व शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारचे केल्याबद्दल, विशेषतः पोलके सरांनी चांगलं काम केल्याबद्दल त्यांचा मी या ठिकाणी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो. आणि गणेश नाईक साहेबांना आपल्या या मंडळाच्या वतीने, या शिक्षण मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा अशाच प्रकारचा वाढदिवस उत्तरोत्तर प्रगती हो. आणखीनच सध्या ते मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, आणखीन वरच्या पद त्यांना मिळावं अशा सदिच्छा व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.